आज रश्मी बहिणी उद्धवजी ठाकरे साहेब हा संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांचा महिला आघाडीचा अभिमान आहे आणि आज आमच्या माते समान महासाहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तर तो रश्मी बहिणींना देतो आज मासाहेबांच्या जागी आम्हाला रश्मी बहिणी आहेत आणि भरत गोगावले या गद्दारांनी आज आमच्या रश्मी बहिणीचा अपमान केलेला आहे आज रश्मी बहिणी कुठेही ढवळाढवळ करत नसताना रश्मी वहिनी ढवळाढवळ करतात असे गलिच्छ आरोप गोबावल्यांनी केलेले आहेत त्या आरोपाला सडेतोडून आज हे आंदोलन घेतलेलं आहे आज बोगावले ना बांगड्यांचा आहे घालण्यासाठी आंदोलन घेण्यात आलेलं आहे आज हे आंदोलन घेण्या एकच आहे बोगावलेला आज एकच इशारा देतो की रश्मी वहिनींवर बोलाल तर याद राखा जी हसडू हातात देऊ आणि या जोड्या इथे मारले तुमच्या फोटोला ते जोडे येऊन तुम्हाला मारल्याशिवाय आणि बांगड्यांचा आहेर तुमच्या घरी येऊन तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही